गडचिरोलीचं मेडिकल कॉलेज मंजूर केलं, त्याचं काम आपण लवकरच सुरू करतोय. त्यासोबत एकशे सत्तर कोटी रुपयाचं अत्याधुनिक सेंटर ऑफ इनोव्हेशन आपण गडचिरोलीमध्ये सुरू केलं आहे. गडचिरोलीमध्ये त्या ठिकाणी विमानतळ झालं पाहिजे म्हणून आपण जागा आयडेंटिफाय केली, आता त्याची ओ एल एस सर्वे देखील केला, पुढची कारवाई त्याची आता आपण सुरू केलेली आहे. येत्या काळामध्ये आपल्याला गडचिरोलीला एक चांगलं विमानतळ देखील सुरू करायचं आहे. हे सगळं करण्याच्या पाठीमागे या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आज आमच्याकडचे मुलं हे नागपूरला, पुण्याला, हैदराबादला उच्च शिक्षणाकरता जातात, पण आता गडचिरोलीमध्ये या ठिकाणी आपल्याला उच्च शिक्षणाकरता त्या ठिकाणी हब तयार करता आला पाहिजे, याही दृष्टीने काम आपण सुरू केलेलं आहे. सर्व प्रकारचं उच्च शिक्षण हे आता गडचिरोलीमध्ये या ठिकाणी मिळेल आणि हे मिळत असताना मला सांगताना आनंद वाटतो की उच्च आणि तंत्र शिक्षणामध्ये आपल्या सरकारने मुलांकरता पन्नास टक्के फी आणि मुलींकरता शंभर टक्के फी भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रायव्हेट कॉलेजमध्ये देखील आमच्या मुलींना एक रुपयाची फी भरावी लागणार नाही, सगळं उच्च व तंत्र शिक्षण मुलींना मोफत मिळेल अशा प्रकारचा निर्णय आज या ठिकाणी खरं म्हणजे आपल्या सरकारने घेतला आहे. मला या गोष्टीचा देखील आनंद आहे की आज हळूहळू आमचे वाट चुकलेले आमची जी तरुणाई आहे ही देखील आता परत येते आहे. गेल्या महिन्याभरामध्ये अतिशय जहाल अशा प्रकारची प्रतिमा असलेले माओवादी यांनी आत्मसमर्पण केलं आहे, कारण त्यांनाही वाटतं की भारताच्या संविधानाप्रमाणे जी सरकारं चालतात त्या सरकारच्या मुख्यधारेमध्ये आपण सामील झालं पाहिजे आणि म्हणून ती देखील आज परत येत आहेत आणि त्यांचंही पुनर्वसन आपण करतो आहे. त्यामुळे मला असं वाटतं बदल सुरू झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात हा बदल या ठिकाणी होणार आहे. मी जाता जाता एक अजून महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपल्याला सांगतो. या गडचिरोली करता एक अजून महत्त्वाकांक्षी प्रकल्प, त्याचंही अवलोकन आता आम्ही सुरू केलेलं आहे. त्याच्यावर एक कमिटी आम्ही नेमलेली आहे. आमच्या लक्षात असं आलं की चामोर्शीपासनं तर काकीनाडा पोर्टपर्यंत आपण वॉटरवे तयार करू शकतो. आज आपल्याकडे समुद्र तर नाही आहे, जगामध्ये समुद्राच्या माध्यमातनं माल वाहतूक ही सगळ्यात स्वस्त पडते, वॉटरवेनी माल वाहतूक ही सगळ्यात स्वस्त पडते आणि ज्यांच्याकडे वॉटरवेज आहेत ते सर्वाधिक समृद्ध आहेत. आणि म्हणून एक प्राथमिक आम्ही ज्यावेळेस या संदर्भात अभ्यास केला त्यावेळेस असं लक्षात आलं की चामोर्शीवरनं वैनगंगा नदीने आपण जर त्या ठिकाणी संपूर्ण एक वॉटरवे तयार केला तर निश्चितपणे गोदावरीच्या माध्यमातून काकीनाडा पोर्टपर्यंत, काकीनाडा बंदरापर्यंत थेट आपल्याला जहाजं नेता येतील आणि जहाजाची ने आण करता येईल करू शकतो. केंद्र सरकारची एजन्सी त्याच्यावर आपण आता नुकतीच नेमलेली आहे, त्याचाही अभ्यास आपण सुरू केलेला आहे आणि ते जर आपण यशस्वीरित्या करू शकलो तर जगाच्या नकाशावर माझं गडचिरोली मला पाहायला मिळेल आणि निश्चितपणे एक समृद्धीचा नवीन मार्ग हा या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून मी एवढंच सांगू इच्छितो, आपलं हे जे सरकार आहे हे सरकार गडचिरोलीच्या आणि गडचिरोली जिल्ह्यातील सर्वसामान्य माणसाच्या हिताचा विचार करणारा अशा प्रकारचं सरकार आहे. आणि आज आषाढीच्या पवित्र दिवशी या ठिकाणी सुरजागड इस्पातचं भूमिपूजन होत आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सुनील जोशीजी तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण टीमला अतिशय मनापासून धन्यवाद देतो. आणि मी तुम्हाला सांगतो, आम्ही लोक भूमिपूजन करून निघून जाणाऱ्यांपैकी नाही आहे. तुम्हाला जेव्हाही अडचण येईल ही सगळी टीम तुमच्या पाठीशी उभी राहील एवढंच या निमित्ताने सांगतो आणि एवढीच विनंती करतो, आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू, तुम्ही आमच्या गडचिरोलीच्या सामान्य माणसाच्या पाठीशी उभं राहा, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.